साठी आहे. पण आता कसं इथं ओपन करायला लागेल ना दादा. आणि गेस करा सर्वांनी कोणासाठी फोन घेतलाय. फोन आमच्यासाठी नाही घेतला. यांची भांडणं झाली बा उभ्या उभ्या डायरेक्ट. आम्ही इकडे बसलेलो सगळी, यांची इकडे भांडणं झाली डायरेक्ट, उभ्या उभ्यानच भांडणं झाली. पण आम्ही सर्दीची गोळी घेतली.
खोकल्याचं औषध.
खोकल्याचा नाही, सर्दीची गोळी आहे.
हा, खोकल्याचं औषध होते.
खोकल्याचा तो पडला बघ.
फाटलेले.
पप्पा फॅन खोलतात आणि मी फिटिंग करतो फॅनची. दाखवतो आम्हाला तुम्हाला. आताच आम्ही आहे ना मस्तपैकी काकडी विकडी खाली. इकडं भाऊ आणि चपटे आले.
आणि केक खावाला इकडे बोंबील शिजत. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि आमच्या सकाळपासून म्हणजे काल रात्री आम्ही आलो ना, चौशी पाऊस पडतो, तो काय अजून थांबला नाही. इथे घेतलं मी लसूण साफ करायला, कारण की बोंबील फ्राय बनवायचं मी असं असं खोलून बनवणार आहे. आणि बोंबील ठेवलं नाही की ते घेतलं मी चकली आणि केक खावाला. इकडे बोंबील शिजत. आता मी घेतलाय बोंबील असं की गरम गरम सुका भात. मला असं आवडतं मच्छी असल्यावर तळलेली. मी घेतला जेवायला. एक तिथे लावतो होता मी टीव्ही.
आताच आम्ही आहे ना मस्तपैकी काकडी विकडी खाली. इकडं भाऊ आणि चपटे आले.
चपाटलेल्या मुक्या.
चाल तिकडं. त्यामुळे त्याचा कॅमेरा पुसतो आम्ही. हा, आता पुसला चपटे.
चपाटलेल्या मुक्या.
तुझा नाक बघ आधी.
चपाटलेल्या.
परी किव येतं पोरीची. आणि आम्ही मुआना पिक्चर बघतोय. इकडे पप्पा फॅन खोलतात आणि मी फिटिंग करतो फॅनची. दाखवतो आम्हाला तुम्हाला. ही मिनी पात्या बसवून घेतल्या पंख्याला, या पंख्याला. आता दुसऱ्या पंख्याला घेतल्या. हे तो आणि इकडं तो पंखा नाही, याला पात्या बसवल्या. आता दुसऱ्याला पात्या बसवून घेतो. हे मोकाट. आणि मला असं वाटतं महाराणी उठले, आवाज येतो तिकडून. आणि इकडे पिक्चर बघतो आम्ही. आणि आताच आहे ना मी आता भिजलू, म्हणजे जे तू आणायला सामान, पण ब्लॉक ते करायला भेटला ना. अरे करायला भेटला म्हणजे पाणी भरायला लागला डायरेक्ट. हे बघ, भाऊन गेलतो चायनीज बेल आणायला गेलतो. आणि इकडे भाकरी पुसतं.
ना मला झाली ते मी खात नाही.
हा.
छान.
यांची भांडणं झाली बा उभे उभे डायरेक्ट. आम्ही इकडे बसलेलो सगळी, यांची इकडे भांडणं झाली डायरेक्ट, उभ्या उभ्यानच भांडणं झाली.
झाला झाली दी एंड.
जा, चल चल निघ.
पप्पा बी ना इथं फॅन पण बसवला आणि यो माझा औषध आहे ना, तो आता आम्ही हाणाला चाललो स्किनचा, तर इथे डाग जावासाठी.
ये मौसम की बारिश.
तर चला.
औषध तर नाही भेटला, पण आम्ही सर्दीची गोळी घेतली.
खोकल्याचं औषध.
खोकल्याचा नाही, सर्दीची गोळी आहे.
हा, खोकल्याचं औषध घेते.
खोकल्याचा आहे. तो पडला बघ.
फाटलेले आहे.
पिशवी फाटली रे बाई तुझी, दुसरी पिशवी घे.
कशी विकलं?
या असताना ते तो कोणाला पाटणे तो कोण?
हम्म.
नाही, आधीच होते. आता आहे ना मी आईस्क्रीम खाते. एक येत आम्ही बघतो दुसरं काय तर लावायला. तर चलो. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि सकाळ सकाळ मी घेतलेला आता लाद्या पुसायला, झाडू मारून झाला आणि आत्ताच आहे ना म्हणजे मी तयारी वगैरे केली. आणि एक इथं पहिले मी बनवतो कोलब्या. पहिले दोन दोन आणलेले आहेत, एक पापलेटा पण आहेत आणि कोलब्या पण आहेत. पहिले मी कोलब्या बनवतो, मम्मीने साफ करून दिल्या त्यांचा कालवण आणि पापलेटा बनवतो रव्यामध्ये फ्राय. आहे ना, आता मी घेतलं पापलेट साफ करायला आणि एक इथं आहे ना कोलब्यांचा कालवण पण बनवत ठेवलाय. तर तो झाला ना का पापलेट येते फ्राय करायला. आणि आमच्या मशीनचा आवाज जाम आधी येते. डेंजर मशीनचा आवाज आता यायला लागलाय तो, 4-5 दिवस झालं. काय येते तो समजा नाही, काय ते तिला सुद्धा काहीतरी प्रॉब्लेम झाला तशी डायरेक्ट ज्या दोन म्हणजे डबलची मशीन असते तशी आवाज येतो. तर चला पहिले घेते सगळं साफ करून बनवून नंतर भेटतो. त्यांना लिंबू, हळद आणि मिरची लसूण लावून ठेवलाय. तोपर्यंत मी रवा आणि पीठ मिक्स करते. पापलेट पण आता सगळं मॅरिनेशन केलं, मसाला वगैरे टाकलं आणि घेते आता रव्यान फ्राय करायला तेल तापल्यावर. आणि या उठून वाटतं आंघोळीला घुसलं काय माहिती नाही. ताई पण अजून झोपलं.
आणि इकडं आहे ना, मी आता बसलो जेवायला. इकडे लावली TV. आणि इकडं बघा, 1 वाजला तरी आंघोळ नाही अजून. काय बोलता तुम्ही?
मी आमच्या घरी आलो.
हो, इकडे बघा, ही व्हिडिओ खास मम्मीसाठी.
पाणी नाही तापवलं तुम्ही मला.
काय काय काय?
तुम्ही मला पाणी नाही तापवलं.
असं आहे का? ठीक आहे, ठीक आहे.
Yes yes.
ये क्या है?
ओह, इंसानियत की बनाई सबसे मस्त चीज है वेस्पा। इस पर तुम बैठ के जहाँ चाहो वहाँ जा सकते हो, पूरी दुनिया में कहीं भी।
आणि या नाही ना, इकडं आता मी दिला जेवायला. आणि इकडे आम्ही बघतो पिक्चर. जेवता जेवता.
सपना सच हो जाएगा।
सच में. Hello guys, good evening. तर आमची इव्हिनिंग झाली आणि मी इकडे घेतली भाकरींची खोली. चला, भाकरी भिजवून घेते. त्याच्यानंतर जायचं आहे दवाखान्यात. मग जाऊ, त्याच्यानंतर जायचं खारघरला, काम आहे. आम्ही ना आता तयारी वगैरे केली आणि आम्ही चाललो पहिले खारघरला.
टायरमध्ये आवाज कमी वाटतो.
आणि मग खारघरशी येऊ परत डॉक्टरच्याकडं, कारण की जे माझं डागात ना ते लाईट राहिलं, मग त्याच्यासाठी तो औषध आणायला. तर जातो खारघरला काहीतरी घेवाला.
फोन घेतला.
फायनली नवीन फोन घेऊन झालाय, तर तो आम्ही घरी जाऊ.
फक्त तो गिफ्ट आहे, तुम्ही गेस्ट करा कोणासाठी आहे. परत कसं इथं ओपन करायला लागेल ना दादा.
करा ओपन. आम्ही ना फोन घेतला आणि आता निघलो घरी जावाला. चलो.
चलो घर पे. आणि गेस करा सर्वांनी कोणासाठी फोन घेतलाय. फोन आमच्यासाठी नाही घेतला.
कोणासाठी तरी
गिफ्ट आहे. फोन कोणासाठी घेतले गेस्ट करा, कमेंटमध्ये सांगा. ज्यांनी सही गेस्ट केला ना.
गेस ना गेस.
काहीतरी रे, आपण गावठी माणसं आहो रे. तू मोठी शिकलेस, 15वी शिकलीस ना तू. म्हणलं त्यांना ओळखा बस आपल्या भाषेत.
बोला, पुढचा बोला, बोला. ओळख.
तुम्ही ओळखा कोणाला फोन घेत.
वलखा आपल्या वलखा.
ओळखा. ओळखा खरी ओळखा जेस. आली मोठी तोंडाला साबण लावून.
देणार ना फोन?
मना घेतला नाही तर त्याला मना परत द्यावं जाणार.
मी देईन माझ्या हाताशी.
हम्म?
इकडे आहे ना, आम्ही आता थांबलेलो ताईना पाणीपुरी घेवायला, पण झाला बंद.
पाणीपुरा बंद.
तर चलो आता घर.
दुसरं कुठं बघायला पाहिजे होती. बघू तर रस्त्यान पुढं बॅट कुठं.
भेटली तर बघू. चला, इकडे आहे ना, आम्हाला लास्टची पाणीपुरी भेटली, तर ती चाललो आता घेऊन आम्ही. आजचा ब्लॉग इथं सेंड करतोय. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.